बरोबर. आणि सूर्यप्रकाश कधी, कसा, किती, हेही अजून महत्त्वाचं आहे. कधीचाही घ्या, पण सूर्यप्रकाश म्हणजे तुम्ही उन्हामध्ये नाही, तुमचं शरीर त्यासाठी निदान हाफ पॅन्ट आणि हाफ शर्ट घालून एक्सपोज पाहिजे. कपड्यावरचा सूर्यप्रकाश शरीराला मिळत नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे तुमचं स्किन ॲडिक्वेटली एक्सपोज पाहिजे, त्यासाठी हाफ पॅन्ट आणि हाफ शर्ट हा सगळ्यात चांगला कपड्याचा प्रकार आहे. आणि त्याने तुम्हाला, तुम्ही दुपारी 2चा जरी घेतला तरी चालेल, 4चा देखील चालेल, सकाळी 8चा पण चालेल, पण सूर्यप्रकाश तुम्हाला निरोगी राहण्यासाठी 1 तास आवश्यक आहे. आणि त्याचे सगळ्यात खाली फायदे लिहिलेले आहेत सूर्यप्रकाशाचे. त्याच्यावरती एक मोठं रिसर्च आर्टिकल मी इंटरनॅशनल जर्नलमध्ये पब्लिश पण केलेलं आहे की लाईफ स्पॅन, तुम्ही जितके जास्त काळ उन्हामध्ये असाल तितकं तुमचं आयुष्यमान वाढतं, आरोग्यमान वाढतं. अँटी एजिंग म्हणजे तुम्हाला जास्त वयामध्ये तरुण दिसायचं असेल शरीराने, मनाने, विचाराने, तर सूर्यप्रकाश हे सगळ्यात चांगलं बिनपैशातलं औषध आहे. कालचं जर संशोधनाला नोबेल प्राईज मिळालं, हे मेकॅनिझमवरती आहे, not treatment, हे लक्षात घ्या. आणि treatment is sunlight, sleep आणि Exercise.